नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी सौ उषा शेळके एक gavalan म्हणणार आहे. ती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझं गोर गोरंग, रंगामध्ये भिजल तुझं गोर गोरंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. घडा घेऊन शिरी घाट चढलीस कशी, घडा घेऊन शिरी घाट चढलीस कशी, आडवाटेवरी आज अडलीस कशी, आडवाटेवरी आज अडलीस कशी. मदनाचं रूप घेई राजा शिरी रंग, मदनाचं रूप घेई राजा शिरी रंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझं गोर गोरंग, रंगामध्ये भिजल तुझं गोर गोरंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. ढंग न्यारा तुझा असा तरुणपणा, ढंग न्यारा तुझा असा तरुणपणा, तुझा शिणगार करतो या खाना खुना, तुझा शिणगार करतो या खाना खुना. दंडामध्ये कचली ग काचोळी ही तंग, दंडामध्ये कचली ग काचोळी ही तंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझं गोर गोरंग, रंगामध्ये भिजल तुझं गोर गोरंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. धन्यवाद.